चित्रकलेला व्यापक बनवण्यासाठी राज्यभर प्रोत्साहनपर अभियान राबवण्यात येत असल्याची माहिती ऋत्विज चव्हाण यांनी दिली.
चित्रकलेला प्रेरणा देण्यासाठी राज्यभर अभियान राबवलं जात आहे, अशी माहिती प्रसिद्ध चित्रकार ऋत्विज चव्हाण यांनी दिली. शाळेतील विद्यार्थी, महाविद्यालय, व्यावसायिक तसंच चित्रकार आणि हौशी कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी चर्चासत्र आणि पोस्टरच्या मार्फत हे अभियान राबवलं जात आहे. मुळापासून कला विकसित करणं आणि चित्रकारितेला सर्व स्तरावर बळ मिळणं असं या अभियानाचं उद्दिष्ट असल्याचं चित्रकार ऋत्विज चव्हाण यांनी सांगितलं.
पाहिजे. कोणाला गाण्याचं आवड आहे मला सांगा बघू. गाणं पण आवडतं. वा वा वा, गाणं आवडतं, कला आवडते, ही अभ्यास करायचा पण त्याबरोबर कलाही जोपासायची आणि भरपूर खेळायचं. त्यामुळे मी इथे इच्छा व्यक्त करतो की हे सर्व मुलांनी एक कागद घ्यायचा, रंग घ्यायचे आणि त्याच्यावर उत्स्फूर्तपणे असे चित्र काढायचे आणि आपल्या आनंद मिळतो तो हा वेगळाच असतो, हे तुम्ही लक्षात घ्या. मी तुमच्या वयाचा असतो होतो तेव्हापासून मी हे करत आहे आणि कारिता करत आहे, तर हे तुम्हीही करू शकता. एवढं सांगून तुम्हाला शुभेच्छा देतो.